नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आजच्या गणराज्य दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असं लक्षात येतं की भारतीय घटनाकारांनी शासनाचं केवळ लोकशाही किंवा गणराज्य स्वरूप स्वीकारण्याऐवजी विचारपूर्वक लोकशाही गणराज्य म्हणजे डेमोक्रॅटिक रिपब्लिक स्वीकारलेलं आहे. याचा नेमका अर्थ काय आणि आपल्या घटनाकारांनी असा का बरं निर्णय घेतला, आज आपण या बाबीची चर्चा करण्यासाठी इथं जमलो आहोत. गणराज्य लोकशाहीपेक्षा कसं भिन्न आहे हे त्या दृष्टीनं समजून घेणं हे नितांत महत्त्वाचं ठरतं. खरं तर दैनंदिन व्यवहारात गणराज्य म्हणजे रिपब्लिक आणि लोकशाही डेमोक्रेसी हे शब्द एकाच अर्थाने वापरले जातात. या दोन्ही शब्दांमध्ये काही साम्य असलं तरी त्यामध्ये लक्षणीय असा फरक देखील म्हणजे भेद देखील आहे. आणि या शब्दांचा अर्थ जाणून घेण्यासाठी त्यामुळं आपल्याला प्राचीन इतिहासामध्ये थोडंसं डोकवावं लागेल. गणराज्य हा शब्द कशावरून आला आहे? इंग्रजी शब्द रिपब्लिक, मराठीत ज्याला आपण गणराज्य किंवा प्रजासत्ताक असा शब्द वापरतो, रिपब्लिक हा शब्द लॅटिन भाषेतील रेस पब्लिका या शब्दापासून निर्माण झाला आहे, म्हणजे उत्पन्न झाला आहे. रेस पब्लिका याचा अर्थ सार्वजनिक विषय वा घडामोडी असा होतो. या शब्दाचा आधुनिक अर्थ प्राचीन रोम गणराज्याच्या संविधानाच्या संदर्भामध्ये विकसित झाला आहे, जे इसवी सन पूर्व पाचवं शतक ते साधारणतः इसवी सन पूर्व सत्तावीस सालापर्यंत रोमन साम्राज्याच्या स्थापनापर्यंत अस्तित्वात होतं. रोमच्या गणराज्य संविधानामध्ये पुढील महत्त्वाच्या संरचना होत्या, ज्या त्या संदर्भामध्ये आपल्या लक्षात घेणं महत्त्वाचं ठरतं. पहिली जी आहे ती म्हणजे श्रीमंत उमरावांचा म्हणजे अरिस्टोक्रॅटचा समावेश असलेली सीनेट, ज्यांच्याकडे महत्त्वाचे अधिकार होते. दुसरी जी रचना होती ती स्वतंत्र नागरिकांच्या कित्येक जनसभा, ज्यांना दंडाधिकारी निवडण्याचा व कायदे संमत करण्याचा अधिकार होता. तिसरी रचना होती विविध नागरी आणि राजकीय अधिकार असलेल्या अधिकाऱ्यांची व्यवस्था, ज्याला मॅजिस्ट्रेट्स असं म्हटलं जायचं. अशा प्रकारे गणराज्य स्पष्टपणे चार तत्वावरती आधारित होतं हे लक्षात येतं. पहिलं तत्व सत्तेचे एक केंद्र असण्याऐवजी म्हणजे वन सेंटर ऑफ पॉवर असण्याऐवजी विविध सत्ता केंद्रामध्ये सत्ता विभागलेली होती. नंबर दोन, अधिकार पदाचा अल्प कार्यकाळ म्हणजे शॉर्ट टेन्युअर. तिसरं, राज्याच्या महत्त्वाच्या विषयावर लोकांद्वारे अंतिम निर्णय म्हणजे फायनल डिसिजन लोक घ्यायचे. आणि चौथं, कोणत्याही अधिकारी वा अधिसत्तेकडं मर्यादित लष्करी अधिकार म्हणजे लिमिटेड मिलिटरी पॉवर. आता तुमच्या लक्षात आलं असेल की गणराज्य हा शासनाचा एक प्रकार असून तो लोकांच्या संमतीवर आधारलेला आहे आणि लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीद्वारे त्याचा कारभार चालवला जातो.
सर्वोच्च सत्ता मतदानाचा अधिकार असलेल्या नागरिकांमध्ये निहित असते, म्हणजे केंद्रित असते आणि नागरिकांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत त्या सत्तेचा अंमल केला जातो. भारतीय संदर्भात सुप्रसिद्ध अभ्यासक ए एस आळतेकर यांनी State and Government in Ancient India या ग्रंथात असं निरीक्षण नोंदवलं आहे की ऐतिहासिक पुरावे याकडे निर्देश करतात की प्राचीन भारतात प्रजासत्ताक स्वरूपाची गणराज्य अस्तित्वात होती, ज्याला गणस्टेट्स असं म्हटलेलं आहे. तथापि अनेक अभ्यासकांमध्ये म्हणजे प्राचीन भारतीय इतिहासाच्या अभ्यासकांमध्ये या गणराज्याच्या स्वरूपाबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे मतभेद असलेले दिसून येतात. आपण आधुनिक कालखंडाकडे वळतो तेव्हा असे निदर्शनास येतं की आज जगातील बहुतांश लोकशाही देश स्वतःला गणराज्य म्हणजे रिपब्लिक किंवा लोकशाही गणराज्य म्हणजे डेमोक्रेटिक रिपब्लिक असं संबोधतात. तथापि सर्व लोकशाही देश गणराज्य असतातच असं नाही आणि सर्व गणराज्य असलेले देश लोकशाही असतातच असंही नाही. उदाहरणार्थ युनायटेड किंगडम you के हा देश लोकशाही आहे परंतु गणराज्य नाही, म्हणजे डेमोक्रॅटिक आहे पण रिपब्लिक नाही. त्याचप्रमाणे पूर्वीचा सोव्हिएत समाजवादी प्रजासत्ताक संघ यू एस एस आर हा पंधरा गणराज्यांचा संघ होता, पण तो लोकशाही नव्हता. सध्याचे चीन व क्युबा हे स्वतःला गणराज्य मानणारे देश म्हणजे रिपब्लिक मानणारे देश लोकशाही स्वरूपाचे नाहीत. मित्रांनो, आता आपल्याला हे लक्षात आलं असेल की गणराज्य आणि लोकशाही म्हणजे रिपब्लिक आणि डेमोक्रेसी या दोन्हीचा अर्थ एकसारखा नाही, किंबहुना परस्परांशिवाय ती अस्तित्वात येऊ शकतात. म्हणजे republic can be without democracy आणि democracy can be without republic. आधुनिक काळातील समाजांनी स्वतःला राजकीयदृष्ट्या संघटित केलं आणि त्यातून गणराज्यवाद म्हणजे रिपब्लिकॅनिझम म्हणून ओळखली जाणारी एक विशिष्ट राजकीय परंपरा उदयास आली. एक राजकीय प्रवाह किंवा परंपरा म्हणून गणराज्यवाद खालील चार मूलभूत घटकांवरती विशेष भर देतो. पहिला घटक आहे वर्चस्वरहित स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम ॲज नॉन डॉमिनेशन. या ठिकाणी स्वातंत्र्य म्हणजे केवळ मुक्त अवकाश म्हणजे फ्री स्पेस वा मोकळीक असणं असं नसतं, तर कोणाच्याही अगदी जिवलगाच्याही मनमानी इच्छेच्या अधीन म्हणजे दबावाखाली नसणं होय. दुसरं नागरी सद्गुण, ज्याला सिव्हिक व्हर्च्यू असं म्हटलंय, खाजगी हितापेक्षा सार्वजनिक हितास प्राधान्य देणारे सक्रिय नागरिक. तिसरं सहभाग म्हणजे पार्टिसिपेशन. गणराज्य परंपरा सार्वजनिक निर्णय प्रक्रियेत लोकसहभागावरती विशेष भर देते, त्यामुळे ती सक्रिय नागरिकत्वाची अपेक्षा बाळगते, म्हणजे ॲक्टिव्ह सिटिझनरीची ती अपेक्षा बाळगते. चौथं आणि शेवटचं संस्थात्मक व्यवस्था. सत्तेचं केंद्रीकरण टाळण्यासाठी सत्ता विभाजन आणि नियंत्रण व समतोल यावरती आधारित शासन व्यवस्थेवरती भर दिला जातो. याबाबतची चिंता खरं तर प्राचीन रोमपासनं अस्तित्वात आहे.
आता आपण या चर्चेच्या आणखीन एका मजेशीर आयामाकडे वळूयात, तो म्हणजे गणराज्य आणि लोकशाही यातील तुलना होय, म्हणजे कंपॅरिझन दोन्हीमधली. गणराज्य व लोकशाही यातील तुलना दोन्ही राजकीय व्यवस्थांमध्ये नागरिकांनी निवडलेले प्रतिनिधी शासन चालवतात. दोन्ही प्रकारच्या शासनांमध्ये सर्वोच्च सत्ता अशा रीतीनं नागरिकांकडेच असते. आता ही दोन साम्य स्थळं आपल्याला ठळकपणे लक्षात येतात. मात्र या दोन्ही संज्ञांमध्ये मूलभूत फरक देखील आढळतो. या दोन्ही संज्ञांच्या अर्थात बऱ्यापैकी साम्य असलं तरी या संज्ञांची भिन्न ऐतिहासिक निर्मिती आणि भिन्न वापर यामुळे त्या वेगळ्या ठरतात. पहिला फरक, लोकशाही हा शब्दप्रयोग ग्रीक भाषेतील डेमोक्रेशिया पासून उगम पावला आहे आणि ज्याचा अर्थ लोकांचं राज्य असा होतो. प्राचीन ग्रीसमध्ये विशेषतः अथेन्समध्ये प्रत्यक्ष लोकशाही अस्तित्वात होती, डायरेक्ट डेमोक्रेसी, व बहुसंख्येला मतदानाचा अधिकार होता. तर दुसऱ्या बाजूला गणराज्य हा शब्द लॅटिन भाषेतील रेस पब्लिका या शब्दापासून उत्पन्न झाला आहे, ज्याचा अर्थ सार्वजनिक बाबी अथवा सार्वजनिक व्यवहार असा होतो. दुसरा फरक, आधुनिक लोकशाही प्रकारात बहुसंख्याकांकडे अंतिम कित्येकदा अमर्याद सत्ता असते, म्हणजे मेजॉरिटीकडं. त्यामुळं लोकशाहीत अल्पसंख्याकांचे हक्क धोक्यात येऊ शकतात. मात्र गणराज्यात सत्ता लोकांकडे असते. लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधीमार्फत राज्यघटनेच्या चौकटीत राहून या सत्तेचा अंमल करावा लागतो. या ठिकाणी व्यक्तीचे हक्क राज्यघटनेद्वारा संरक्षित असतात. व्यक्तीचे हक्क बहुमताच्या मर्जीवर किंवा सरकारच्या कायद्यावरती अवलंबून नसतात. सरकारला या हक्काचं उल्लंघन करता येत नाही, उलट या हक्कांचं संरक्षण करण्याची जबाबदारी सरकारवरती असते. तिसरा फरक अशा प्रकारे, लोकशाही बहुमताच्या शासनासाठी ओळखली जाते, तर गणराज्य हे कायद्याचे राज्य म्हणून ओळखले जाते. गणराज्य हे मर्यादित शासन असल्याकारणानं ते अल्पसंख्याकांच्या हक्काच्या संरक्षणाची हमी देतं. शेवटचा फरक, लोकशाहीत राज्यप्रमुख म्हणजे हेड ऑफ the state बिगर निर्वाचित म्हणजे नॉन इलेक्टेड, उदाहरणार्थ राजा युकेमध्ये, तर दुसऱ्या बाजूला गणराज्यात राज्यप्रमुख कोणत्याही परिस्थितीमध्ये निर्वाचितच असावा लागतो. आता आपण भारतीय संदर्भाकडे वळूयात. भारतीय घटना समितीनं म्हणजे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीनं सुरुवातीला असा विचार केला की गणराज्य या शब्दातच म्हणजे रिपब्लिक या शब्दातच लोकशाही समाविष्ट असल्यानं लोकशाही गणराज्य असा पुन्हा उल्लेख करणं गरजेचं नाही. नेहरूंनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या ठरावात देखील केवळ गणराज्य हा शब्दच होता, लोकशाही हा शब्दप्रयोग नव्हता. कारण गणराज्यामध्ये लोकशाही समाविष्ट असल्याचं, निहित असल्याचं मांडण्यात आलं होतं. मात्र घटना समितीचे एक महत्त्वपूर्ण सदस्य असलेल्या के टी शहा यांनी युक्तिवाद केला की गणराज्य हे बिगर लोकशाही कदाचित सर्वंकषशाही स्वरूपाचं देखील असू शकतं, म्हणजे रिपब्लिक can be undemocratic. त्यामुळं केवळ बिगर राजेशाही शासन नव्हे तर लोकांचं शासन निश्चित करण्यासाठी लोकशाही हा शब्दप्रयोग समाविष्ट करणं आवश्यक आहे.
शेवटी घटना समितीनं लोकशाही गणराज्य डेमोक्रॅटिक रिपब्लिक हा शब्दप्रयोग स्वीकारला, ज्याद्वारे एकीकडं निर्वाचित राज्यप्रमुख राजेशाही किंवा राजपद नव्हे सूचित होतो, तर दुसरीकडं कोणतेही बिगर लोकशाही गणराज्य उदयास येणार नाही याची देखील हमी देण्यात आली आहे. या संदर्भातील दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या घटनाकर्त्यांनी प्राचीन ग्रीक किंवा रोमन ऐतिहासिक व्याख्यांच्या पलीकडे जाऊन राजेशाही, हुकुमशाही आणि सर्वंकषवादी व्यवस्थांपेक्षा भिन्न अशी आधुनिक लोकशाही गणराज्य व्यवस्था उभारण्याचा निर्णय घेतला. गणराज्य घोषित करून भारतानं परकीय साम्राज्यवादी राजेशाही व देशांतर्गत संस्थानिकांच्या सर्व भविष्यकालीन म्हणजे येणाऱ्या काळातील वारसा हक्काच्या आधारे केल्या जाऊ शकणाऱ्या दाव्यांशी संबंध तोडल्याचं सूचित केलं. गणराज्य ही संकल्पना असं सूचित करते की निर्णय एका व्यक्तीकडून नव्हे तर नागरिकांकडून विचार विनिमय करून घेतले जातील, म्हणजे डेलिब्रेशन करून घेतले जातील. तथापि लोकशाही विना गणराज्य शक्य असल्यानं लोकशाही संस्थांप्रती स्वतंत्रपणे बांधिलकी दाखवली गेली. कोणत्याही व्यक्तीची जात, धर्म, वंश, लिंग किंवा शैक्षणिक पार्श्वभूमी विचारात न घेता प्रत्येकाला समान नागरिकत्व उपलब्ध करून देण्यात आलं. अशा प्रकारे लोकशाहीनं गणराज्य अधिक समावेशक म्हणजे इन्क्लुझिव्ह बनवलं. दुसऱ्या बाजूला गणराज्य ही संकल्पना सतत जागरूक म्हणजे सजग, दक्ष असलेल्या नागरिकांची कल्पना मांडते, जे आपल्या प्रतिनिधी आणि शासनावरती निगराणी ठेवतात. केवळ संख्याबळावर म्हणजे बहुमतावर आधारित लोकशाही पलीकडे जाऊन मुक्त सार्वजनिक चर्चेला संविधानात स्थान देऊन लोकशाही आशय संपन्न आणि सखोल बनवण्याचं कार्य गणराज्य करतं. म्हणूनच घटनाकर्त्यांनी जाणीवपूर्वक लोकशाही गणराज्य ही संकल्पना स्वीकारली, जेणेकरून बहुसंख्याकांच्या लहरीपणावर नव्हे तर कायद्याच्या अधिराज्यावर आधारित जनतेचं शासन सुनिश्चित करता येईल. धन्यवाद.